नमस्कार, जय लहुजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची मराठी कादंबरी अग्निदिव्य हिचं वाचन करत आहोत. तर त्याच मालिकेतला आज तिसरा भाग आपण बघणार आहोत. वजीर खवास खान आणि बहलोल खान उशिरापर्यंत बोलत बसले होते आणि नंतर बहलोल खानानं वजीर खवास खानाचा निरोप घेतला आणि वाड्यात जाऊन लगेच त्यानं पलंगावर अंग टाकलं आणि डोळे घट्ट मिटून पुढील विचार करू लागला. ही प्रचंड मोहीम आपल्यावर सोपवून आदिलशहानं आपला केवढा गौरव केला आहे. आता आपणही या गौरवास पात्र ठरलंच पाहिजे, नाहीतर आपल्या कर्तृत्वाला कवडीची किंमत उरणार नाही. आपण वाटेल तो त्याग करून ही मोहीम यशस्वी केलीच पाहिजे. रात्र उलटत होती आणि बहलोल खानाला झोपच लागत नव्हती. तो भावी काळात आपल्याला यश कसं मिळेल याचा विचार करत होता. तो मृत्यूचा विचार करीत नव्हता. त्यानं कधीच मृत्यूला जुमानलं नव्हतं. तो मनात म्हणत होता, लवकरच मी शिवाजीवर स्वारी करणार आहे. त्यावेळी माझ्या ताब्यात जंगी तोफखाना असणार आहे, अफाट फौज बसणार आहे. आणि या प्रचंड सामर्थ्यानं मी रणमैदानात मराठी सैन्याची, त्यांच्या सरदारांची निश्चितच दणादाण करेन. आजपर्यंत आपले कित्येक सरदार शिवाजीवर चढाई करून गेले, पण ते फसले. प्रथम त्यांनी शिवाजीला फसवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणूनच शिवाजीने त्यांना चकवलं आणि पराभूत केलं. तसा मी कधीच करणार नाही. मी शिवाजीशी कधीच बोलणी करणार नाही आणि मी जे काही बोलेन ते फक्त तलवारीनेच बोलेन. वनवा होऊन महाराष्ट्रात शिरणार असं मी भर दरबारात बोललो आहे, ते मी कधीच विसरणार नाही. आणि खरोखरच वनवा होऊन मी मराठी मुलखाची राखरांगोळी करेन. मला माझे सर्व शब्द खरे केलेच पाहिजेत. त्यासाठी कितीही कष्ट पडले, कितीही दिवे करावे लागले, नव्हे प्रसंगी प्राण जरी द्यावे लागले तरी मी आनंदाने देईन. आणि बोलल्याप्रमाणे मी त्या गुन्हेगार शिवाजीला नक्कीच जबर शासन करेन. आणि जर तसे मी केले नाही तर लानत आहे माझ्या जिंदगीवर. मग मला जगायचा हक्कच नाही. परंतु आता मी पराभवाचा मुळीच विचार करणार नाही. आता मला यश कसं मिळेल याचाच प्रयत्न मी करणार आहे. ज्यांनी शिवाजीचं सामर्थ्य कमी लेखलं तेच शिवाजी पुढे पराभूत झाले, तसं मुळीच करणार नाही. प्रथम मी शिवाजीचं बळ विचारात घेऊन मग त्याच्याशी निर्वाण झुंज देणार आहे. आदिलशाही माझ्यावर संतुष्ट आहे, म्हणून तर बादशहानं भर दरबारात माझी निवड केली. नाहीतर दरबारात जंगबहादूर काय कमी होते? किती तर तलवारीचे धनी बसलेले होते, त्यांच्याकडे बादशहानं पाहिलेही नाही. आणि त्या सर्वांच्या समक्ष पुढील मोहिमेचे सर्व सूत्र माझ्या हवाली केले. केवढा हा सन्मान!
माझ्यासारखाच पूर्वी कित्येकांचा विजापूर दरबारात सन्मान झाला, पण कोणीही आदिलशाहीचा दरारा वाढवू शकला नाही, तर दुर्लौकिकच करून घेतला आहे. आणि आता त्याच दरबारात माझा सन्मान झाला आहे. पण माझा दुर्लौकिक होणार नाही, कारण माझ्यावर अल्लाची मेहर नजर आहे. माझ्या हातात विजयी शमशीर आणि माझ्या नशीब सिकंदर आहे आणि माणसापेक्षा त्याचं कर्तृत्व श्रेष्ठ आहे हे मला कळतं. आणि पहाटे नकळतच बहलोल खानाचे डोळे झाकले. तो निवांत झोपी गेला. पूर्वेला ढगांनी करडा रंग धारण केला. त्यात एक रुपेरी रंगाचा ढग आकार घेऊ लागला आणि रात्र विरघळून प्रकाशात विलीन झाली आणि विजापूर उजळले. शहरातील दरबार पहारेकऱ्यांची बदली झाली. रात्रभर पहारा करणारे मुक्त होऊन त्यांच्या जागी नवे आले आणि त्यांनी आपापल्या जागा घेतल्या आणि सक्त पहारे करू लागले. आदिलशहाच्या महालापुढील दोनशे पहारेकरी पहाऱ्यावरून बाजूला झाले आणि त्यांच्या एका वरिष्ठाने त्यांची मोजणी केली आणि तो चकित झाला होता, कारण रात्री मोजणी केली तेव्हा बरोबर दोनशे पहारेकरी हजर होते. आता सकाळी एक पहारेकरी नाहीसा झाला होता. त्यामुळे तो वरिष्ठ अधिकारी संतापला आणि ओरडला, अरे एक पहारेकरी कुठे गेला? चला शोधा त्याला, पळा, कुठेतरी झोपला असेल. सर्व पहारेकरी धावले. त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली, परंतु त्यांना तो एक पहारेकरी सापडला नाही. पण त्यांना बागेत पडलेली एक मशाल सापडली. ती मशाल पाहून तो वरिष्ठ अधिकारी वरमला, कोणाला काहीच बोलला नाही. तो सरळ बहलोल खानाकडे धावत गेला. दुसरं प्रकरण त्याच्यानंतरचं रायगडावरील खलबत. तेव्हा बहलोल खान आपल्या सदरेत बसला होता आणि सर्व सेना प्रमुखांना त्यांच्या नावाने नवे नवे हुकूम रवाना करीत होता. नव्या मोहिमेची पूर्वतयारीला आता आरंभ झाला होता. शाही महालापुढील पहारेकऱ्यांचा वरिष्ठ पुढे आला आणि त्याने पूर्णिसात केला, हुजूर. काय बोल? बहलोल खान म्हणाला, कोण तू? मी दोनशे शिपाई घेऊन शाही महालापुढे रात्रीचा पहारा करीत असतो. वरिष्ठ लाचारपणे बोलला. ठीक, पुढे बोल. खानाचा आवाज चढला, हुजूर, रात्री मी शाही महालापुढं मोजून दोनशे पहारेकरी उभे केले होते. तो पहारेकरी कणत म्हणाला, परंतु आता सकाळी एक पहारेकरी नाहीसा झालाय.
कुठे गेला तो? खानाने विचारलं. तेच तर कळत नाही. आम्ही त्याचा पुष्कळ शोध केला पण तो सापडत नाही. मात्र त्याची मशाल सापडली आहे. पहारेकरी नम्रपणे बोलला आणि बहलोल खान संतापून म्हणाला, मूर्खा, याचा अर्थ मराठ्याचे हेर आदिलशाही बादशाहच्या महालात घुसलेत आणि तुम्ही बाहेर पहारा करीतात. रात्री माझ्याबरोबर ते दोन पहारेकरी महालात आले. त्यापैकी एक आमचं बोलणं कान लावून ऐकत असावा असा मला अंदाज आहे. काय? माफ करा. काय? कसूर माफी? बहलोल खान डोळे उठवून म्हणाला, हा गुन्हा माफ करण्यासारखा नाही. तुझ्यासारख्याचे भर चौकात डोके मारले पाहिजे. चौकात डोकं मारलं पाहिजे हे शब्द ऐकताच त्या पहारेकऱ्यानं पटकन गुडघे टेकले म्हणाला, हुजूर, एवढा एक गुन्हा माफ करा. बालबच्चे. ठीक आहे, तू स्वतः घेऊन कसूर कबूल केलास त्याबद्दल एक गुन्हा माफ. बहलोल खान म्हणाला, पुढे नोकरी आणि गर्दन नीट सांभाळ. जा आणि त्या पहारेकऱ्याचा शोध कर. जा म्हणताच तो पहारेकरी जीव मुठीत घेऊन तिथून पळाला. त्यानं मागचे धुळे पाहिले नाही आणि गंभीर होऊन खान म्हणाला, अफसोस, याचा अर्थ शिवाजी स्वस्थ नाही. रायगडावरील गंभीरता जशीच्या तशीच होती. महाराज विचारमग्न स्थितीत बसले होते. त्यांचं सर्व लक्ष मोगरीकडे लागलं होतं. ते प्रतापरावांची वाट पाहत होते आणि मोरोपंत पिंगळे महाराजापुढे स्तब्ध उभे होते. ते महाराजांच्या शब्दाची वाट पाहत होते. उशिराने महाराज बोलू लागले, पंत. जी महाराज. आपला स्वार मोगरीला काल गेला? होय. मग प्रतापरावांना उशीर का व्हावा ते कळत नाही. महाराज, पंत शांतपणे म्हणाले, सरनोबत गडाच्या आसपास आले असतील. आणि हंबीरराव मोहिते? महाराज हुंकारले. ते कालच गडावर दाखल झाले आहेत. पंत बोलले. नेताजी तेही. येसाजी कंक हजर आहेत. मग काय प्रतापराव गुजर आले नाहीत एवढंच? त्यांचं काय, ते शिपाई गडी आहेत, आता भारी मारत असतील. एवढ्यात एक पहारेकरी धावत येऊन म्हणाला, सरनोबत प्रतापराव गड चढत आहेत. शाबास, महाराजांना तिथून म्हणाले. अरे मग गडाचा मुख्य दरवाजा उघडा ठेवा, सरनोबत येत आहेत. आणि तो प्रचंड दरवाजा उघडला गेला. तेव्हा सरनोबत प्रतापराव वरचे वर घोड्याला टाच मारित होते. घोड्याच्या खुरात वीज संचारली होती आणि प्रतापराव समोर पाहत चढण चढत होते. वळणापाठी वळणं घेत होते.
आणि त्यांच्याबरोबर जमलेले सात स्वार त्यांना भिडून दौड मारित होते. त्या सर्वांना गडावर जायची घाई झाली होती आणि म्हणून ते आपला वेग वाढवित होते. वळणावळणावर असलेले चौकीदार पुढे होऊन सरनोबताला मुजरा करीत होते आणि सरनोबत प्रतापराव त्याच्याकडे पाहून हसत हसत त्यांच्या मुजऱ्याचा स्वीकार करीत होते आणि लगेच घोड्याला टाच मारित होते. आता त्यांच्या घोड्यानं तुर्की चाल धरली होती, त्यामुळे त्याची मान मयूरमानेप्रमाणेच डोलत होती. सरनोबत रायगडावर पोचले आणि प्रतापराव गुजर दरवाजातून आत जाऊन घोड्यावरून उतरले. तसे पाच सहा मावळे पुढे आले. त्यांनी ती आडघोडी पागेकडे नेली आणि एक मावळा येऊन मुजरा करून म्हणाला, महाराज म्हणतात आपण सरळ सदरात यावे, जसा महाराजांचा हुकूम. असं म्हणून प्रतापराव हसले आणि त्या मावळ्याच्या मागून महाराजांच्या भेटीस गेले. प्रतापराव पुढे येताच महाराज उठून त्यांना कडकडून भेटले. त्यावेळी दोन विशाल हृदय परस्परांना भेटली आणि दोन प्रचंड बुरुजांनी एकमेकांच्या गळ्यात पडावं तसं वाटलं. मग महाराज आणि प्रतापराव मोठ्यानं हसले. जणू आनंद त्यांच्या हृदयात मावेनासा झाला होता. तोच आता रायगडावर दिलखुलास हसत होता. हां बोला सरनोबत, कसं काय? महाराजांनी विचारलं. आपल्या कृपेने अगदी आनंद आहे महाराज, प्रतापराव हसत म्हणाले. आणि आपल्या राज्यात सर्व जनतेच्या मस्तकावर अमृत वर्षाव होत असताना मीच कोरडा कसा राहीन? महाराज हसले. प्रथम तुम्ही तुमचं जेवण उरकून घ्या, नंतर निवांत बोलू. मला तुमच्याशी पुष्कळ बोलायचं आहे. आता येतो. म्हणून प्रतापरावांनी पागोटो आणि तलवार खुंटीला लावून ते दमदार पावलं टाकीत अंतपुरात गेले. त्यांना पाहतात सोयराबाई विस्मयानं म्हणाल्या, हा बाबासाहेब तुम्ही इकडं कुठं आणि अचानक? पहा बाईसाहेब, सदरेत मी महाराजांचा एक शिपाई आहे आणि इथे मी पाहुणा आहे, समजलं? तसं नव्ह, असं अचानक कसे भेटले म्हणलं. सोयरा म्हणाले, बरं बसा, ताट वाढते. प्रतापरावांनी पाटावर बसत विचारलं, शंभूराजे कुठे दिसत नाहीत? कुठेतरी बाहेर गेलेत, येतील आता. सोयराबाई ताट वाढायची घाई करू लागल्या. तो शंभूराजे आले आणि म्हणाले, कोण मामासाहेब, आपण कधी आलात? हां आता चालू. महाराजांचं तातडीचं बोलावणं झालं आणि त्याप्रमाणे हजर झालो. यानंतर प्रतापराव आणि शंभूराजे जेवू लागले. सदरेला महाराज बसले होते. ते प्रतापरावांची वाट पाहत होते. दोन दिवस ते भलतेच गंभीर होते, परंतु प्रतापराव गडावर आल्यापासून त्यांची ती गंभीरता दूर झाली होती आणि ते हसत होते.
प्रतापराव जेवण उरकून बाहेर आले आणि महाराजासमोर शांत बसले. महाराजांनी आपणाला तातडीचा निरोप का पाठवला आहे त्याचं कारण महाराजांनी लवकर सांगावं असं त्यांना वाटत होतं. प्रतापराव, महाराज ओंकारले. जी. प्रतापराव गंभीर झाले. तुमच्या घरी म्हणे पाळणा हलतो आहे, खरं का? महाराजांनी विचारलं. खरं आहे, प्रतापराव म्हणाले. मग बारसा कधी? महाराजांनी प्रश्न केला. लवकरच. मग आम्हाला विसरू नका. काय हे महाराज? प्रतापराव कळून म्हणाले. ज्यांच्या पदस्पर्शाने महाराष्ट्रातील गडकोट, दर्या, कपारी, नदी, नाले पावन झाले आहेत आणि या देशातील कोटमाप जनता आपल्याला विसरत नाही, मग मी कसा विसरन? मी तर आपला एक सेवक आहे. प्रतापराव थट्टा केली हो, असं म्हणून महाराज हसले. प्रतापरावांनी गंभीर होऊन विचारलं, जसे असाल तसे या, असं निरोप पाठवण्याचे कारण मला कळेल का? त्यासाठी तर स्वार रवाना केला होता. महाराज म्हणाले. आणि याच वेळी येसाजी कंक, नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते आणि मोरोपंत सदरेत आले. त्यांना महाराज म्हणाले, या या बसा, आम्ही प्रतापरावांची वाट पाहत बसलो होतो, आता तेही आले तेव्हा आपण निवांत बोलूया. महाराज, आपल्या सूचनेनुसार एक हुकुमनामा लिहून तयार झाला आहे. मोरोपंत म्हणाले. तो असा की आमच्या सरनोबतांनी, सरदारांनी आपले सैन्य जिथं असेल तिथेच तिथून ते रायगडाच्या आसपास एकत्रित करावे आणि ते सज्ज ठेवावे. घोड्यांच्या पाठीवरचे खोगीर फक्त सैल ठेवावे आणि सीमेवरील फौजांनी आपली जागा सोडू नये. आणखी काही सूचना? पंतांनी विचारलं. होय, एक नमूद करा, महाराज गंभीरपणे म्हणाले. विजापूरचे हेर महाराष्ट्रात शिरू देऊ नका आणि शिरलेला परत जाऊ देऊ नका. मोरोपंतांनी तो हुकूम लगेच तयार केला. नंतर महाराज पोलादावर पोलाद टकरावे तसे एक एक शब्द उच्चारू लागले. सदरेतील वातावरण तंग झालं होतं. हंबीरराव मोहिते, येसाजी कंक, प्रतापराव गुजर हे रणपंडित गंभीर होऊन ऐकू लागले आणि महाराज म्हणाले, आदिलशाही, कुतुबशाही आणि दिल्लीची मोगलशाही यांनी आमच्यावर आक्रमण करायचं वेडच लागलाय. यांनी आम्हाला वारंवार आक्रमण करावी आणि आम्ही मोडून काढावी ही एक परंपरा झाली आहे. तरी ही उन्मत्त राज्यकर्ते महाराष्ट्राला अल्लाची गाय समजतात, परंतु हा वाघाचा देश आहे. आता लवकरच आम्हावर नवे संकट गोदरणार आहे. वक्त बाका आहे, आम्हावर नवी चढाई होणार आहे. कोण करणार? प्रतापराव आणि हंबीरराव दोघांनी एकच प्रश्न विचारला आणि महाराज धीर गंभीर स्वरात म्हणाले, ही चढाई आदिलशाही करणार आहे, कारण आदिलशाह बादशाहकडे खान फार झाले आहेत, परंतु आम्ही कधीही बेहिम्मत झालो नाही.
आणि पुढेही होणार नाही याचा आदिलशहाला विसर पडला असून तो आता आम्हावर बहलोल खानाला धाडीत आहे. बहलोल खान? नेताजी पालकर, हंबीरराव मोहिते, प्रतापराव गुजर, इसाजी कंक एकदम उद्गारले आणि महाराज म्हणाले, होय, बहलोल खान. तो प्रचंड तोफखाना आणि अफाट फौजफाटा घेऊन मराठी मुलूक उद्ध्वस्त करणार आहे. परंतु आम्हीही आपली कडेकोट तयारी केली पाहिजे. आज आम्ही अनेक खानांची हिंमत हिरावून त्यांना बेहिम्मत केलं आहे. आता हे त्या बहलोल खानालाही समजलं पाहिजे. आणि आता तो दिवस दूर नाही. आम्हाला आपला पुढील हुकूम कळावा, हंबीरराव मोहिते बोलले. आम्ही या लढाईचे सरसेनापती म्हणून सरनोबत प्रतापराव गुजर यांची नेमणूक केली आहे. ते आपली सेना घेऊन उमराणीच्या रोखानं प्रथम चढाई करतील, कारण त्याच मार्गे खान महाराष्ट्रात घुसणार आहे. तो म्हणे वनवा होऊन आमचा मुलूक मुलखात शिरून आमची राखरांगोळी करणार आहे. दुसरी गोष्ट, प्रतापरावांच्या हिमतीला सरदारराव हंबीरराव मोहिते यांनी प्रतापरावांच्या एका बाजूने सर्व शक्तीनिशी रक्षण करावे आणि ज्यावेळी खान प्रतापरावांची फळी फोडील त्यावेळी त्यांनी स्वतः लढाईत झेप घ्यावी. आणि जर मोहित्यांचाही पाडाव करून बहलोल खान पुढे निघाला तर नेताजी पालकर, येसाजी कंक यांनी बहलोल खानाचा पराभव करण्याची शिकस्त करावी. आणि जर बहलोल खान नेताजी पालकर, येसाजी कंक यांचे फत्ते मिळवील तेव्हा आम्हीही भवानी मातेचे नाव घेऊन आणि बख्तरबंद होऊन रणांगणी दाखल होऊ. काय म्हणता महाराज, आपण लढाईत उडी घेणार? सर्वांनी एकच प्रश्न विचारला. सर्वांच्या मस्तकाचा डोंब झाला. वातावरण पेटलं. का नाही? महाराजांनी उलट प्रश्न केला आणि प्रतापराव म्हणाले, याचा अर्थ मराठ्यांचे सर्व सरनोबत मेना मातीचे असून ते लढाईत धडाधड कोसळणार आहेत असा आपण कयास केलाच कशावरून? आणि बहलोल खान माझी फळी फोडून नेताजी पालकरावर चालून जाईल हे कशावरून? बहलोल खान आमचाही पाडाव करेल आणि महाराजांना चिलखत घालून खडकबद्ध व्हावं लागेल कशावरून? नेताजी पालकरांनी विचारलं. आम्ही मागे हटणार नाही, प्रतापराव गरजले. आम्ही मागे फिरणार नाही. आम्ही वैऱ्याला कधीच पाठ दाखवणार नाही, नेताजी पालकर जवळजवळ ओरडून बोलले. आम्ही औरंगजेबाचा मुकाबला केला आहे महाराज, आम्ही कधीही मागे फिरणार नाही, येसाजी कंक डेरकले. आणि महाराज शांतपणे म्हणाले, ऐका, हा बहलोल खान महाकपटी धूर्त आहे आणि आदिलशाहीच्या सर्व पराभवांचे अनुभव त्याच्या गाठीला बांधले आहेत. तो किती फौज घेऊन येईल असा आपला अंदाज आहे? कैकांनी विचारले होते. कदाचित बेहिसाब फौजेला तो रणात लोटील.
महाराज म्हणाले, कारण आम्ही त्यांचे गुलाम व्हावे असं त्यांना वाटतं. त्यांनी जेथे होऊन येथे नंगा नाच करावा आणि आम्ही तो खुशाल पाहावा असे त्याचे घमेंड आहे. म्हणून तख्ताचे धनी फक्त आपणच असून ते फक्त विजापुरात अबाद आहे आणि त्या तख्तावर फक्त आदिलशहाने बसावे असा त्याचा दावा आहे. म्हणून असं वाटू लागलं आहे की आम्ही दिल्लीला तलवारीच्या धारेवर धरावे आणि आमच्याही तलवारीचं महापूर विजारात विजापुरात शिरावा. कारण जे पेरावे तेच उगवते हा नियमच या आदिलशहाला माहीत नाही. आता तो नियम आदिलशहाला समजलाच पाहिजे. धन्यवाद.